मी मीनाक्षी गिरी, Tennis Cricket Association India Secretary व Tennis Cricket Association Maharashtra Secretary. 9, 10, 11 Nashik येथे 14 वर्षातील मुलं व मुली यांच्या राज्यस्तरीय सामन्या खूप उत्साहात पार पडल्या. या सामन्यांसाठी 24 मुलांच्या टीम व 7 मुलींच्या टीम सहभागी झालेल्या होत्या. टोटल ह्या 31 टीम इथं सहभागी झालेल्या होत्या. त्यामध्ये खूप म्हणजे सेकंड स्टँडर्डपासून ते फिफ्थ स्टँडर्डपर्यंत मुलांनी सहभाग केलेला होता. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांनी तिथं सहभाग केलेला होता आणि यामध्ये प्रथम आलेला आहे मुलांमध्ये सातारा जिल्हा, द्वितीय आलेला आहे पालघर जिल्हा, तृतीय आलेला आहे पिंपरी चिंचवड आणि चौथ्या नंबरला आलेलं आहे धाराशिव. मुलींमध्ये प्रथम आलेला आहे नाशिक, द्वितीय आलेलं आहे धाराशिव, तृतीय आलेलं आहे मुंबई. आणि या सर्व खेळाडूंना व सर्व सचिवांना माझे खूप खूप धन्यवाद इथं सहभागी केल्याबद्दल व सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट 14 वर्षातील मुलं मुली चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये सातारा संघ विजेता, द्वितीय क्रमांक पालघर, तृतीय क्रमांक पिंपरी चिंचवड. राज्यस्तरीय टेनिस क्रिकेट चॅम्पियनशिप नाशिक येथे संपन्न झाली व मुलींमध्ये पहिला क्रमांक नाशिक, दुसरा क्रमांक धाराशिव, तिसरा क्रमांक मुंबई यांनी मिळवला. या स्पर्धेमध्ये सर्वोत्कृष्ट फलंदाज, मॅन ऑफ the series मिळवल्याबद्दल महाराष्ट्र टेनिस क्रिकेट असोसिएशनच्या सचिव मीनाक्षी गिरी, विलास गिरी, स्वप्नील ठोंबरे, महेश मिश्रा, नाशिक जिल्हा सचिव विलास गायकवाड, योगिता महाजन यांनी सर्व खेळाडूंचे व प्रशिक्षकांचे अभिनंदन केले व सन्मानचिन्ह, गौरवपदक, मानाचा फेटा मान्यवरांच्या पाहुण्यांच्या शुभहस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. पंच म्हणून संदीप पाटील, धनश्री गिरी, लखन देशमुख, श्रीपाद अर्जुन, सोमनाथ गौडा बिरादर, मोहित ओके, प्रीत केन, सागर मोरे, धनंजय लोखंडे, सुनील मोरे यांनी कामकाज बघितले. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.